प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मला खूप विद्यार्थ्यांचे फोन आले, मॅडम आम्ही अभ्यास केलाय, आम्हाला थेरी जमतीये, पण आम्हाला न्यूमरिकलची खूप भीती वाटते. मग अशी अवस्था खूप साऱ्या विद्यार्थ्यांची आहे. कुणाला फॉर्म्युला लक्षात राहत नाही, फॉर्म्युला लक्षात राहिला तर ऐनवेळी परीक्षेच्या तिथे चूक झाली तर फॉर्म्युल्यात जर चूक झाली तर पुढचा सगळा प्रॉब्लेम वाया जाणार आहे. त्यानंतर कुणाला लॉगचे कॅल्क्युलेशन्स येत नाहीत. अशा खूप साऱ्या समस्या न्यूमरिकल सोडवताना आम्हाला येतात आणि त्यामुळे आम्हाला खूप टेन्शन आलंय. तर बाळांनो, मी 5 मिनिटाचाच एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते आहे की जे जे विद्यार्थी असे आहेत ज्यांना न्यूमरिकलची भीती वाटते तर त्यांनी त्या गोष्टीचा टेन्शन न घेता जो थेरीचा अभ्यास केलाय त्याच्यावर सुद्धा तुम्हाला 58 मार्क्सचा पेपर लिहिता येऊ शकतो हे मला तुम्हाला सांगायचंय. आता शेवटच्या क्षणाला सगळ्यात महत्वाचं आत्मविश्वास ही गोष्ट खूप महत्वाची आहे आणि केवळ आणि केवळ न्यूमरिकल्स येत नाहीत म्हणून तुमचा आत्मविश्वास ढळू देऊ नका. आलं का लक्षात? तुमचं कॉन्सन्ट्रेशन जर लूज झालं तर त्याचा सगळा तुमचा परिणाम हा तुमच्या पेपरवर होणार आहे आणि नुसतं पास होऊन उपयोग नाही. तुम्हाला CET, NEET, JEE या परीक्षा जर क्वालिफाय व्हायच्या असतील तर त्याच्यासाठी आधी तुम्हाला इथे मार्क्स पाडावे लागणार आहेत आणि म्हणून बोर्डाचे मार्क्स सुद्धा तितकेच महत्वाचे आहे. आणि म्हणून मी तुमच्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवते आहे. बघा बरं, फक्त थेरीवर तुम्हाला किती पेपर लिहिता येत होते. सेक्शन ए मध्ये क्वेश्चन 1 मध्ये 7 थेरी MCQ असणार आहेत आणि क्वेश्चन 2 मध्ये VSA मध्ये 6 थेरी असे छोटे छोटे प्रश्न असणार आहे. म्हणजे तुमचा ए सेक्शन फक्त आणि फक्त थेरीवर 13 मार्काला आहे. बी सेक्शन मध्ये 3 ते 14 प्रश्न असे 12 प्रश्न आहेत, त्याच्यापैकी 7 प्रश्न फक्त थेरी बेस्ड आहे. मग 7 गुणिले 2 बरोबर 14 मार्क हा फक्त थेरीवर येणारा तुमचा बी सेक्शन आहे. सी सेक्शन मध्ये प्रश्न क्रमांक 15 ते प्रश्न क्रमांक 26 अशा 12 प्रश्नांपैकी 7 प्रश्न हे फक्त आणि फक्त थेरीवर येणार आहेत आणि त्याच्यामुळं 21 मार्क हे फक्त सी सेक्शन तुम्हाला थेरीवर लिहिता येणार आहे. आणि डी सेक्शन मध्ये प्रश्न क्रमांक 27 ते प्रश्न क्रमांक 31 याच्यामध्ये 4-4 मार्काचे 2 असे थेरीचे प्रश्न म्हणजे ते 8 मार्क आणि 2 + 2 असे 3 प्रश्न आहेत. पण आता जर त्यातला एकच लिहावं लागेल आणि त्यातलं जर न्यूमरिकल येत नाही तर फक्त 2 मार्काची थेरी असे 10 असे एकूण 13 14, 21 आणि 10 याची जर बेरीज केली तर 58 मार्क्सचा पेपर विदाऊट न्यूमरिकल तुम्हाला लिहिता येतो. या 58 पैकी तुम्हाला 40 जरी पडले आणि 30 मार्क प्रॅक्टिकलचे तरी 70 मार्क तुम्हाला आरामशीर पडू शकतात. त्याच्यामुळं न्यूमरिकल्सचं टेन्शन घेऊ नका. ज्यांनी केले त्यांनी स्किप करू नका. आलं का लक्षात? ते ऍडिशनल राहणार आहे, कारण इथं तुमचे 5 प्रश्न कमी होणार आहेत, हे 3 आणि हे 2. त्याच्यानंतर इथे एक प्रश्न, इथे एक प्रश्न आणि इथे 2 मार्क. म्हणजे असं जर न्यूमरिकल्स केलेले असले तर फायदा किती होणार आहे? हे 5, त्याच्यानंतर हे 2, हे 3 आणि हे 2, एवढ्या मार्काचा तुमचा फायदा होणार आहे. हे तुम्हाला सोडून द्यावं लागणार आहे. ज्यांनी न्यूमरिकल केले तर त्यांचा 12 मार्काचा ऍडिशनल फायदा तिथे होणार आहे. आलं का लक्षात? म्हणजे केले तर तोटा नाही, पण नाही केले म्हणून पण काही तोटा होणार नाही. असं दोन्ही विद्यार्थ्यांना मला सांगायचंय की न्यूमरिकल्सचं टेन्शन न घेता जो अभ्यास केलाय तो एकदम शांत मनाने, कॉन्फिडन्स ठेवून, आत्मविश्वासाने छान स्वच्छ सुवाच्य पेपर लिहा. पहिलाच पेपर फिजिक्सचा आहे. आतापर्यंत लँग्वेजचे पेपर झाले, पण सायन्स विषयाचे पेपर हे फिजिक्सने सुरू होतात आणि पहिला पेपर जर चांगला गेला तर पुढचे सगळे पेपर चांगले जातात आणि तसं नाही झालं तर पुढच्या पेपरच्या अभ्यासाला बसलं की आपल्याला सतत आठवत राहतं फिजिक्सचा पेपर अवघड गेला, फिजिक्सचा पेपर अवघड गेला. म्हणून well begun that is a half done. म्हणून उद्याचा पेपर जर छान गेला तर पुढची सगळी परीक्षा तुमची छान जाणार आहे. म्हणून छानपैकी कॉन्फिडन्सने पेपरला सामोरे जा, स्वच्छ सुवाच्य पेपर लिहा, टेन्शन घेऊ नका. जो केलाय तो अभ्यास व्यवस्थित तिथे आठवेल या पद्धतीने तयारी करून जा. All the best for your study and thank you for watching this whole video.